अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू.
शुभेच्छा देऊन गाव आपल्या गावचे ग्रामपंचायतचे सर्वांचे लाडके विद्यमान सरपंच सन्माननीय प्रशांतजी वालेकर साहेब, अजयजी कडू, त्याचबरोबर ब्रह्माजी शेलार यांच्या वतीनं मी क्रांती नाना मळेगावकर सर्वांचं मोठ्या सन्मानानं मनापासून स्वागत करून सादर करीत आहोत साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत Home Minister. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची पाच हजार आठशे दुसरा कार्यक्रम खास तुमच्यासाठी. नमस्कार. अरे देवा, किती वर्ष झाले ते लग्नाला?
कसं लग्नाला आता पहिलं सांगू का दुसरं सांगू?
मला सोडून येते का? कधी झालंय?
पहिल्या लग्नाला पंचवीस वर्ष झाले, नंतर केले साडेतीन वर्ष झाले.
अच्छा, ता ताजं ताजंच आहे मग. आपल्याला रजिस्ट्रेशन मधलंच पाहिजे आताच. बस झालं, काय अडचण नाहीये. मी म्हणलं तरी जुनं वाटतंय, नवीन कसं काय वाटायला लागलं ह्यांना बघून? काय गोपाळ गणेश सर, ह्यांना बघून वाटलं जुनं नाही आहे पण नवीन आहे तुमचं. घेतलं समजावून मी. माईकला हात लावू नका, शॉक लागते, आमचं जुळलं नाही अजून. हा, नाव काय आपलं माऊली?
साधना यशवंत वाचकवडे.
साधना यशवंत वाचकवडे. एकदा साधना वहिनीसाठी टाळ्या एकदाच वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावले तुमच्याकडनं, उखाणा ऐकायचंय म्हणून. बया बिचारी जुनं झालं नाही तरी पण प्रॅक्टिस करून आलेली आहे बरं का. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपयाचा दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घ्या. बोला, हात लावू नका माईकला, माईक राहू द्या माझ्याकडे.
तार गेली, पत्र गेले, नंतर मोबाईल आले, सुरेशरावांसाठी सौभाग्यवती परत झाले.
हा बात आहे बाबा, बिचारी लय तयारीने आली बरं का हो. तुम्ही काय बाटलीत पेट्रोल वगैरे आणलंय का? नाही ना? हा ना, तयारीने आलेले दिसतात आहे. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
सुकन्या पद्माकर सुरोसे.
सुकन्या पद्माकर सूर्यवंशी. बरं, पुढे?
आमच्या लग्नाला चार वर्ष झाली.
नाही सांगायचं नाही, बस झालं. ह्यांचं बघून जुनं वाटलं होतं हो, म्हणून म्हटलं. हा
जन्म दिले माताने, पालन केले पिताने, पद्माकर रावाचं नाव घेते पत्नी या नात्याने.
या वहिनी, चष्मा भारी आहे हॅरी पॉटर सारखा. हा ना. काय काय नाव आपलं वहिनी?
कीर्ती प्रफुल्ल इंगळे.
दादा थोडं माईक जर वाढवलं तर खूप उपकार होतील, कारण मॉनिटरला चारच आहेत. थ्रो जेवढा हवा तेवढा आतमध्ये द्या. मला चढली की मग मुंग्या येत्या त्या. हा, हॅलो चेक, ओके.
ती प्रफुल्ल इंगळे.
बरं, पुढे.
तिरंगी झेंड्याखाली रांगोळी काढते जाईची, प्रफुल्लच्या संसारात आठवण येते आईची.
बरोबर, भेटून या, त्यात काय एवढं. हा या, तुमचं नाव?
योगिता किसन कांबळे.
बर, काय करता तुम्ही?
घरीच असते.
घरी असता? आम्ही Home Minister करतो. पुढे.
काय नाव घ्यायचं?
नाही, शिव्या द्या दोन तीन मला आता चांगल्या त्या लक्षात राहतील अशा. तर पुढं काय म्हणलं बिचारी म्हणते नाव घ्यायचं का? हा, पुढं सांगा इकडं असं सिंहगड रोडला रस्ता जाते म्हणून जातो सरळ सरळ. हा,
वेणी घालते दिल्ली, गजरा लावते दाट, किसनरावाचं नाव घेते पाच मिनिटाच्या आत.
जमलं जमलं. या, आपलं नाव?
नेत्रा काकडे.
नेत्र काकडे. आणि ते मधले काकडे त्यांचं पण सांगावं लागत असते. हा,
आशिष काकडे. नेत्रा आशिष काकडे.
बर, हा, पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, आशिषरावांचं नाव घेते काकड्यांची सून.
वा, धन्यवाद जी. तुमचं नाव माऊली?
सौभाग्यवती दिव्या रोहित कुंभार.
सौभाग्यवती दिव्या रोहित कुंभार. बर, पुढे.
नाव घ्या नाव घ्या सगळे झाले गोळा, रोहित रावांचं नाव घेते एक लाख तोळा.
सोनं शहाऐंशी आहे, सकाळीच बघितलंय मी. या, बोला माऊली.
अभिलाषा निखिल बलकवडे.
बर, पुढे. हा नाही, उलाला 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 तू है मेरी फॅन्टसी.
नाव घेऊ ना?
असं केलं तरी पण मी पाहून घेतो, काय अडचण नाही.
खनखन कुदळी नवमन माती, उभरल्या भीती चतरले खांब, दशरथाच्या घरी जन्मले राम, राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, पंधराची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या,
हे सकाळपर्यंत होईल ना? हा,
उघडले दार, दारासमोर कपाट, कपाटा शेजारी हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं माझं रूप, रूपासारखा आमचा जोडा, पवना नदीला पडला वेडा, पवना नदीच्या नाना परी, तुम्ही म्हणताय नाव घे गो पोरी, नाव काय सुखाचं, ते तर हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाच्या भरल्या गोण्या, बसायला पाट, पाटावर ताट, निखिलराव बसले जेवायला, मी समयाला होते तीनशे साठ.
वा वा वा. वहिनी, शिक्षण किती झाले?
बी सी ए झालं.
मग नोकरीचं बघा, हे कुठं पाठ करत बसले? सरळ निखिलराव म्हणलं तरी समजून घेतलं असतं. किती लांबलचक घेतलं बिचारीनं. या, तुमचं नाव?
स्नेहल आकाश शेडगे.
स्नेहल आकाश शेडगे. पुढे. लग्न झालंय ना? मग काहीतरी घ्या ना, कशात काय म्हणा, फाटक्यात पाय म्हणा तरी पण चालेल, पण म्हणा. हा
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर.
हा,
आकाशरावांचं नाव घेते,
त्यांनी केलं लग्नात आहे.
त्यांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
येस जी.
कोमल सूरज राऊत.
तुमचं नाव कोमल आहे? कोणी ठेवलंय?
आता बद ए थांब रे, आता बदलून घ्या, आता सूट होत नाही. हा पुढे.
अ, निरांजनाच्या एक निरांजन दोन वाती, सूरजराव माझे पती, मी त्यांची पत्नी.
सौभाग्यवती. हा हम्म
गौरी मदन पिंगळे.
गौरी मदन पिंगळे. पुढे.
खेळासाठी आले आहे मी.
हा खेळासाठी आले आहे तुम्ही. हा मग कशाची कमी?
खेळासाठी आले आहे मी पैठणी नाही, स्वयंपाकाच्या वेळेत मदनरावांचं नाव घेते पैठणीच्या खेळेत.
हा बात आहे, जमलं जी. बोलो.
नाजमीन आलिम सय्यद.
ओके आगे.
इतर की बाटली पत्थर पे फोडू, आलिम का नाम लेके सबको छोडू.
हा जमलं जमलं, नीट लक्ष द्या फक्त यांच्या आवाजांकडे. या जी, तुमचा परिचय.
रोहिणी साहेबराव बानगुडे.
बर पुढं
लाल मणी तोरले, काळे मणी जोरले, साहेब.
काय तोले? इथले या, इथले या, तुमचा थोडा प्रॉब्लेम आहे त्यांना मला आता. हे मॉन्टाज गेला जाणार राजा. हा मॉन्टाज गेला, कोण गेले दिसत नाही ते पोर कुठं. हा इकडे या. हा काय तोले?
काय नाही.
नाही जा. अरे मी का भंगारवाला आहे पुढच्या घरी जा म्हणायला? उखाणा पूर्ण झाला पाहिजे ना. लाल मणी तोडले
लाल मणी तोरले, काळे मणी जोरले, साहेबरावांसाठी आईबाप सोरले.
कुठं कुंभमेळ्यात? बिचारी असं सांगायला लागली शुभम की पुन्हा जाणारच नाही माघारी. हा वा वा. वहिनी काय पार्लरचा कोर्स केलाय थोडा बहुत? काय फाउंडेशन बरोबर लागलंय हो. बऱ्याच जणीचं फाउंड खरंच हो, फाउंडेशन हल्लं की मेकअप हल्ला ना, कळलं पाहिजे आपल्याला किती नंबरची स्टिक लागते. त्यांनी बरोबर लावली आहे जी. किती किती वाजले? चालू नाही ते मला कळलं, ज्याचं चालू असतं त्याच्या खाली निळी लाईट हिरवी लाईट लागत असते. हा काय नाव तुमचं?
लक्ष्मी महेश महाडिक.
माईक माझ्याकडे द्या. लक्ष्मी महेश महाडिक. बरं पुढे. माईक माझ्याकडे. हा
कंधार तालुक्यात तेलूर माझे गाव, गावात बांधली माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावला चाप, पंढरीनाथ माझा बाप, दारात लावली जाई, सुमित्रा माझी आई, पाण्याला गेली गवळण, जनाबाई माझी मावळण, माहेरी शेतात पेरला गहू, संभाजी माझा भाऊ, अ, समुद्राच्या पाण्यात झळकतात लाल मोती, महेशराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
बिचारीनं अख्ख्या लग्नाच्या यादीतली नाव वाचून दाखवली जी. तुमचा परिचय?
सोनाली अमोल ढमाले.
सोनाली अमोल धमाले. पुढं.
नाव घेते नाव, मुळशी माझे गाव, गावात बांधला बंगला, बंगल्याला दिला रंग, रंगात ठेवला शालू, शालूवर ठेवला चाप, अंकुश माझा बाप. दारात
तुमचंच आहे, फक्त पद्धत वेगळी आहे. हा,
दारात लावली जाई, सविता माझी आई, चुली होता कलता, बाळू माझा चुलता, गाण्याला गेली गवळण, मा फुलाबाई माझी मावळण.
तुम्हाला चुलता नव्हता का? तुम्ही चुलता नाही म्हणले, ह्याने चुलता सांगितलाय, ह्याने व्हरायटी दिली, यो यो हानी सिंग मरेल. हा, ते चुलता
अगर भावाच्या हातात अगरबत्तीचा पुडा, न अमोलरावांचं नाव घेते.
भरला हिरवा चुडा, बस. जी जेवले का?
जेवले.
नाही, खाऊन पिऊन राहायचं, उद्या मेल्यावर काय आहे? तब्येतीकडे काळजी घ्या, तब्येतीची स्वतःची काळजी घ्या. हा
तेजस्विनी महेंद्र बारमुख.
बरं, पुढे
गौरी गणपती पुढे हळदी कुंकवाच्या राशी, गौरी गणपती पुढे हळदी कुंकवाच्या राशी, महेंद्र रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
जी आपला परिचय.
स्नेहल रोहित दळवी.
बरं, काय करता आपण?
मी हाऊसवाईफ आहे आता, आधी जॉब करत होते.
बरं, आता पुढे?
जॉबच करणार.
नाही, उखाणा घ्या. मला का पगार देणार आहेत का? डेंजरच आहे. नको वहिनी, गाडी घेऊन जाऊ माझ्याकडनंच. हा
अ, नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? लहानांचं मोठेपण, मोठ्यांचं थोरपण, थोरांचा मान ठेवून सर्वांचा सन्मान घेते रोहित रावांचं नाव.
जमला. या वहिनी, साडी भारी दिसतो हा ना, फुल आलेला आला एकदम. हा, काय नाव आहे तुमचं?
मृणाल संकेत दळवी.
मृणाल संकेत दळवी. पुढे बसू का?
मराठमोळी सण असतात किती छान, संकेतरावांची पत्नी म्हणून आहे मला अभिमान.
वा. हम्म,
वैशाली दीपक भोयने.
तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का? रील बनवला असता, गुलाबी साडी आणि लाले लाले लाल दिसते मी छान बाया.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, दीपकरावांचं नाव घेते सुवासनीच्या पंक्तीत.
ह्या सवासनी मी मसोबा का? हा ना, सवासनी धरल्या, मसोबा राहिला ना, एकटाच असते मसोबा. ओके, सात सवासनी एकटा मसोबा असते. हा या,
पूजा राज नांगरे.
तुम्ही काही बचत गट चालवता? काय करता? अंगणवाडी? नाही, कसं असतं माहित आहे का, जजमेंट साडीचा पदर असा जर असला ना, राजकारणात आहेत, बचत गट, अंगणवाडी, शाळेच्या शिक्षिका, इथून असला तर आमदारांच्या सरपंचांच्या पत्नी असा असतो. भांडकुदळे असला की डायरेक्ट कमरेला असतो. तो का त्यांनी काढलाच बघा लगे. हा अभ्यास आहे बरं माझा, मग तो काही सुद्धा काढला नाही, अवघड आहे. हा
लेक झाले घुग्यांची, पत सून झाले नागऱ्यांची, राजचं नाव घेते तुमचा मान राखून.
मेडिकल आहे का? उंदर मरायच्या गोळ्या खाऊ दोघं. अहो ते यमकच जुळलं नाही की तुम्ही नुसतं
जुळवलाय.
जुळवलं असं तुमचं बी जुळवलं दिसतंय बाबा. हा येस.
प्राजक्ता आकाश भोईने.
बर, पुढे.
आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी, आजच्या कार्यक्रमात जमल्या साऱ्या हौशी,
टिंबटिंबांचं नाव घेते.
आकाशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
हा.
प्रीती आदर्श तारो.
ओके, आगे मारो.
वापरे तिकडे बाबळ, त्याला हिरवा हिरवा पाला, आदर्श रावांचे नाव घेते, झुकेगा नाही साला.
एक नंबर, वा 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 वा. मैं झुकेगा नाही साला. एकदा करून दाखवा ना ते असं. हा हा, नरड नका कापू असं. या कांदा कापताना भाजी कापताना झुकेगा नाही साला करू नका. हा हा.
कोमल संदीप ओंबळे. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी,
गेलते बघायला. हा.
संदीपरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वनिता सुनील जाधव.
वनिता सुनील जाधव. पुढं.
च्या वाटीत साखरेचा पेढा, सुनीलरावांचं नाव घेते देवाच्या पुढे.
म मसोबा देवच असतंय की. असू द्या वहिनी, जाऊ द्या. चांदीच्या वाटीत कशाचा पेढा?
साखरेचा पेढा.
हा, साखरेचा पेढा. टिंब टिंबाचं नाव घेतो समोर हा वेडा. भारी आहे राव. इकडे कश कशा आहात तुम्ही?
बरे.
बरे. ते मग खरे कोण आहे?
बरे.
बर, हा.
कल्याणी राजेश कदम. सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, राजेश रावांचं नाव घेते सात जन्मांसाठी.
गौरी गणेश तारू.
ह्या तारू कोण आहे दुसऱ्या?
जाऊबाई.
जाऊ मिळूनच जावा मग जाताना. हा.
स्वामी समर्थांच्या
फोटोला हार घालते वाकून, टिंब टिंबांचं नाव घेते.
तुमचा मान राखून.
ते टिंब टिंब भरा की.
गणेश रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
या.
शारदा स्वप्नील तारू.
हे तारू तारू नाही आहेत बाबा इथं. हा हा, का तारूचा टेम्पो झालाय का?
आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, स्वप्नील रावांसोबत असताना संसाराचा पाया होईल भक्कम.
वा. हा.
साक्षी अभिषेक वाचकवडे.
यस, आगे.
अंगणातल्या तुळशीला लावते दिवा, अभिषेक रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
वा जी.
प्रगती गौरव जोशी. छत्रपती आहेत स्वराज्याचा हिरा, गौरवरावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा.
नीलम कौस्तुभ जोशी. एवढ्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, कौस्तुभरावांचं नाव घेते.
संसाराला आली गोडी. हा या.
जोडी लाखात एक आमची जोडी.
बर बर, चांगली गोष्ट. हा.
का लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले का? हा मग हसा की, असं का उभारले?
आले ना.
दहावीचा दहावीच्या कार्यक्रमाला नाही हो का? हा
रेणुका शिवाजी करांडे.
बर, मग काय धमकी देता का आता? बिचार आवाज किती मोठा काढला हो. हा पुढं
वन बाटली टू ग्लास.
वहिनी मी घेत नाही, खरंच मी घेत नाही वहिनी. कधी मध्ये कोणी असेल तर मग ठीक आहे. हा
शिवाजीराव माझे फर्स्ट क्लास.
का आधी काय म्हणले? वन बाटली
टू ग्लास. शिवाजीराव माझे फर्स्ट क्लास.
कधी लग्न झाले?
दहा वर्ष झाली.
झाले का? बर. हा
जयश्री गणेश जाधव. चांदीची सायकल सोन्याच्या तारा, गणेश बसले सायकलवर, मी घालते वार.
पंखा चालू करायचा, कुठं वारं घालतो तुम्हीच वाऱ्याला उडून जाचाल. गेवढे येते त्या
प्रतिमा आसिक भावे.
वहिनी ते असं करा ना. वा हो, तुम्हाला माहिती आहे का? इकडे बघा सगळ्या जणी, हे सिंगल खाली आलं ना, सिंगल असं करायचं, असं आलं ना असं करायचं. स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केलं ना ती बिचारी दिवसभर एवढंच करते. आणि ज्याने आयब्रो केले ना ती तोंडाने नाही बोलत. कुठं आलतो मी? हा ते भारी होतं, बाकीचं पुन्हा सांगतो. हा
मी होते तळ्यात, ते
तो तुम्ही तळ्यात होते, हा ते काय मळ्यात गेले?
ते होते मळ्यात. आसिकच्या नावाचा मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
येस.
राणी अजिंक्य पिंगळे. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, अजिंक्यरावांचं नाव घेते, पिंगळे पाटलांची सून.
प्रचिता अक्षय इप्टे.
काय म्हणले?
प्रचिता अक्षय इप्टे.
बर पुढे.
मंद मंद वाहे वारा, संथ चाले होडी, ईश्वरा सुखी ठेव प्रचिता आणि अक्षयची जोडी.